केक करायचा आहे ना, ओव्हन ना बीटर ना बॅटर, अगदी मस्त असा पातेल्यामध्ये जाळीदार असलेला रवा आणि गव्हाच्या पिठाचा हेल्दी असा केक आपण करत आहोत. तर बघू शकता केक किती छान असा निघालेला आहे आणि केक एकदम स्पॉन्जी आहे. आणि असा हा स्पॉन्जी केक बघू शकता दाबल्यानंतरही वरती येत आहे, अगदी उठून येत आहे. आणि जाळी बघा किती अगदी मस्त आलेली आहे, एखाद्या स्पंजसारखा आपल्याला तो दिसत आहे. तर हा केक आपण कट करून बघूया बरं. बघू शकता दाबल्यावरही दोघं बाजूनही अगदी मस्त असा शेकून झालेला आहे, बेक झालेला आहे. आणि कट करून बघा अगदी मऊ लुसलुशीत, आतमध्ये पण एकदम मस्त अशी जाळी तयार झालेली आहे. हेल्दी असा गव्हाच्या पिठाचा आणि रव्यापासून केलेला हा केक आहे. तर हा केक कसा केलेला आहे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील ना तर लाईक आणि शेअर करायला, तसंच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग वेळ न घालवता आपण केक करायला घेऊया. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी साखर घेतलेली आहे. ह्याच वाटीने मी सर्व जिन्नस घेणार आहे, तुम्ही कुठलीही वाटी एक ठरवू शकतात. आता सारख्याच वाटीने अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. आपलं हे खायचं तेल घ्यायचं, फक्त सेंटेड नसावं. त्याच वाटीने वाटीभर दूध घेतलेलं आहे. प्रमाण अगदी योग्य आहे, हेच प्रमाण ठेवा. सारख्याच वाटीने एक वाटीभर आंबट असं दही घेतलेलं. आपला हा केक व्हेज केक आहे. आणि आता हे मिक्सरमधून मी का म्हणजे असं थोडं फिरवून घेते. सर्व एकजीव झालेलं आहे. बघू शकता मिश्रण अगदी मस्त असं झालेलं आहे, अगदी क्रीमी अगदी झालेलं आहे. म्हणूनच इथे आपण तूपही नाही वापरलेलं, मिल्क पावडरही नाही वापरलेली, तरी पण छान अय्यंगर बेकरीसारखा केक आपला होणार आहे. तर आता हे सर्व मिश्रण मी एका वाडग्यामध्ये काढून घेते. आता हे मिश्रण काढून झाल्यानंतर आपण यामध्ये इतर जिन्नस घालूया. म्हणजेच ना आपल्याला पौष्टिक असा केक करायचा आहे, त्यामुळे इथे मी घेतलेला आहे एक वाटी गव्हाचं पीठ. आपलं रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, चाळायचं नाही मात्र, अगदी मस्त तसंच ठेवायचं आहे. आणि त्याच वाटीने घेतलेला आहे अर्धी वाटी रवा. तुम्ही जाड घ्या किंवा बारीक घ्या, कुठलाही घेतला तरी चालेल, केक आपला छानच होणार आहे. तर आता पीठ आणि रवा आपण ह्या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण अगदी मस्त एकजीव होईस तर आपण फेटून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि याला आपल्याला वरून काहीही टाकायचं गरज नाही, थोडंसं घट्टसरच आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे जे आपण पुढचे जिन्नस घालणार आहोत ना ते अगदी व्यवस्थित आपल्या ह्या केकमध्ये राहतील, डायरेक्ट तळाला जाऊन बसणार नाहीत. बघू शकता अशा पद्धतीने मी आता याला तयार करून घेतलेला आहे. आणि आता यावर आपण झाकण ठेवून साईडला ठेवूया. याला आपण सात ते आठ मिनिट साईडला ठेवणार आहोत. रवा आपला छान असा फुलून येणार आहे. मिश्रण बाजूला ठेवून लगेचच आपण केक टीन तयार करायला घेऊया.
जर तुमच्याकडे केक टीन नसेल ना तर तुम्ही एखादं हँडलिमचं पातेलं घेतलं तरी चालेल. आता याला आपण ना तूप लावून घेऊया. तूप लावून तुम्ही मैदाही डस्ट करू शकतात किंवा पीठही डस्ट करू शकतात, परंतु ना मी इथे आपला घरगुती पेपर घेतलेला आहे. म्हणजे घरी आपल्या ज्या वह्या असतात ना त्याचा किंवा प्लेन पेपर घ्या आणि त्याच्यावर पुन्हा थोडंसं तूप घाला. दोघं मिळून अगदी अर्ध्या चमचा तुपात आपला हा केक टीन ग्रीस करून होईल आणि तसंच बटर पेपरही घरगुती पद्धतीने तयार होईल. आता आपण मिश्रणाकडे वळूया. बटर पेपर लावून केक टीन आपण साईडला ठेवलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने अगदी घट्ट आहे. अजिबात याच्यात आपल्याला दूध किंवा पाणी वगैरे काहीही नाही टाकायचं. अगदी तेवढ्या दुधामध्ये आणि दह्यामध्ये रवा अगदी व्यवस्थित फुलून येणार आहे आपला. तर आता यामध्ये घालूया फ्लेवरसाठी व्हॅनिला इसेन्स. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दुसरा कुठलाही इसेन्स घातलात तरी चालेल, परंतु केक आपल्याला ना चॉकलेट फ्लेवरचा करायचा आहे, त्यामुळे ना पाव चमचा आपण इथे व्हॅनिला इसेन्स घातला आणि एक ना दोन रुपयाला मिळते ना ती कॉफीची पुडी घातलेली आहे. तुम्ही कुठलीही कॉफी घेऊ शकतात. तर यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घालूया. त्यामध्ये बदाम, काजू, किशमिशचे दोन प्रकार आणि टुटी फ्रुटी. तर त्यातले मी ना अर्धा अर्धा इथे घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता टाकण्यासाठी. तर बघू शकता, किंवा तुम्हाला जे अवेलेबल असतील ते ड्रायफ्रूट्स किंवा नुसतीच तुम्ही ही टुटी फ्रुटी घातली तरी छानच केक आपला होणार आहे. आता मी इथे अर्धे ड्रायफ्रूट्स आणि टुटी फ्रुटी घालून घेतलेला आहे आणि पुन्हा याला मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर अगदी एकजीव करून घ्यायचं, म्हणजे ना सर्व जिन्नस आपले पूर्ण मिश्रणात मिक्स होतील. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे फुलून येण्यासाठी एक चमचाभर बेकिंग पावडर आणि सारख्याच चमच्याने मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. दोघं प्रमाण मी सारखं ठेवलेलं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही करा, अगदी मस्त असा आपला चॉकलेट फ्लेवर इन्स्टंट अगदी घरगुती साहित्यात. बेकिंग पावडर मात्र आणावी लागणार आहे, तर तयार होणार आहे. बघू शकता आता मस्त असं फुलून आलेलं आहे. आता आपण घाई करायची आहे, जास्त वेळ याला आपल्याला ठेवायचं नाही आहे. तर आता याला लगेचच आपण केक टीनमध्ये घालूया. एकजीव करून घेतल्यानंतर बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा लगेचच केक टीनमध्ये आपण याला घालून घेतलेला आहे मिश्रणाला. तर आता ह्या मिश्रणाला घालून घेतल्यानंतर याला आता वरून आपण मस्त असं गार्निशिंग करणार आहोत, म्हणजे केक आपला खूप छान असा दिसणार आहे. थोडे काळे मनुके, थोडे पांढरे मनुके, तसेच बदाम, काजू, टुटी फ्रुटी खूप सुंदर असं याचं वरचं सरफेस दिसत आहे, बघू शकता. आणि जरा जास्त वेळ टॅप करा, कारण ना हवा सगळी निघून जाईल आणि प्लेन असं वरची बाजू आपल्या ह्या केकच्या मिश्रणाची होणार आहे. त्यानंतर ना इथे मी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर, त्यामध्ये माझ्याकडे ही किसणी होती, मी कारण ना मी गावाकडे आलेली आहे, माझ्या गावी हा केक बनवत आहे. अवेलेबल असलेल्या साहित्यात तुम्ही एखादी जाळी ठेवलीत तरी चालेल. त्यावर हा केक टीन ठेवला आणि झाकण ठेवलं. झाकण ठेवून ना त्यावर मी हा टॉवेल घातलेला आहे. अगदी सुती कापड आपण घातला घालायचा, एखादी सुती ओढणी घातलीत तरी चालेल. आणि नंतर गॅस आपल्याला चालू करायचा आहे. गॅस चालू केल्यानंतर सुरुवातीला आपण गॅस हा फुल ठेवायचा आहे एक ते दीड मिनिट, म्हणजे थोडंसं पातेलं तापून होईल. आणि लगेचच मंद आचेवर आपल्याला याला पंचेचाळीस मिनिट बेक करून घ्यायचा आहे. मध्ये मी एकदा चेक करून घेतलं होतं. तर आता बघू शकतो आपण पंचेचाळीस मिनिटात आपला हा केक कसा झालेला आहे. कदाचित तुमच्या ना गॅसची फ्लेम कशी आहे त्यावर कमी जास्त वेळ लागू शकतो. खूपच सुंदर असा स्पॉन्जी आणि फुलून आलेला, स्पॉन्जी तर आपल्याला काढल्यानंतर समजणार आहे, पण फुलून खूप छान आलेला आहे. आणि हा चाकू पण बघा अगदी क्लीन निघालेला आहे, म्हणजेच आपला केक इथे तयार झालेला आहे. तयार झालेला केक आपण आता थोडंसं पुन्हा झाकून दोन ते तीन मिनिट राहू देऊ, म्हणजे ना तो अगदी कडा सुटून आपोआप येईल. लगेचच काढला ना तर केक थोडासा चिटकू शकतो एखाद्या वेळेस, पण अशी ही खबरदारी घेतली ना केक खूप छान निघतो. तर आता बघा पाच मिनिटानंतर, म्हणजे मी दोन तीन मिनिट म्हटली परंतु मी पाच मिनिटांनी याला काढलेला आहे. बघू शकता एकच नंबर असा झालेला केक आहे. कडा पण बघू शकता तुम्ही, इथे पातेल्यातच तुम्हाला दिसत आहेत, सर्व कडा केकने सोडलेल्या आहेत. तर आता याला आपण डिमोल्ड करून घेऊया, म्हणजे काढून घेऊया. आता ह्या डिशमध्ये काढताना बघा मी सुरी पण आजूबाजू लावलेली नाही आहे, तरी पण आपला केक बघा अगदी मस्त एकसारखा एकसंघ कुठेही न बेक होता म्हणजे तुटता तयार झालेला आहे. ब्रेक म्हणायचं होतं मला. <laughs> खूपच मस्त झालेला आहे, मला खूप आनंद होत आहे. अशी कधी आपली ही रेसिपी छान झाली ना खूप छान वाटतं. तसेच आपल्या ह्या चॅनलवर ना भरपूर केकचे व्हिडिओ मी आपल्याबरोबर शेअर केलेले आहे. ब्रिटानिया केक केलेला आहे, मैद्याचा केक केला आहे, तसेच इतरही भरपूर बेकच्या रेसिपी आपल्या ह्या चॅनलवर आहे. तरी चॅनलचे व्हिडिओ नेहमी बघत जा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करत जावा. तर बघू शकता मी याला दाबत आहे तरी पण स्पंजसारखा तो वरती येत आहे. आता आपण बघू शकता खालची बाजू पण अगदी व्यवस्थित बेक झालेली आहे आणि जाळी बघा अगदी किती सुंदर आलेली आहे. अगदी बघू शकता पूर्ण केकला मस्त अशी जाळी आलेली आहे. तर हा केक खूपच मस्त झालेला आहे. वाव, एकच नंबर. तर याला आता आपण ना कट करून बघूया.
कट करताना पण ना चाकू बघा अगदी पटकन अगदी एकसारखा खाली जात आहे. आणि असा हा केक ना मुलांना तुम्ही नक्की करा, इतर वेळेसही करत जावा. अगदी पटकन होणारी झटपट अशी ही आपली केकची रेसिपी आहे. अगदी सहज सोप्या साध्या पद्धतीने केलेला मस्त असा जाळीदार आणि स्पॉन्जी असा केक आपला तयार झालेला आहे. बघू शकता एकच नंबर झालेला आहे. मुलं तर अगदी बघताच चटकन संपवतील हा केक आणि हेल्दी असल्यामुळे ना मुलांना पोषण नक्कीच मिळणार आहे. बघू शकता वाव, खूपच मस्त, आवडीने खातील आणि मस्त उड्या मारत मारत फस्त करतील. अशा ह्या केकला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करत जावा. Thank you.